जय जवान जय किसान. मंडळी मंडळी आपल्या पाठीमागे बघू शकता, आपल्या आंबा बागेमध्ये मोहर आलेला आहे झाडांना आणि काही झाडांना मोहर येणे बाकी आहे. हे बघू शकता, या झाडांना खूप मोहर आलेला आहे आणि काही झाडे जे आहेत त्यांना मोहर येणे बाकी आहे आणि यापूर्वी देखील काही झाडे अशी होती त्यांना अगोदर मोहर आलेला आहे. मोहराचं जे काम आहे हळूहळू येणे चालू आहे. आपण आपले झाडं लहान असल्याकारणाने त्यांना कोणत्याही पाण्याचा ताण दिला नाही किंवा मग जे काही केमिकल्स वगैरे असतात ते लोकं टाकत असते. आपण तसं केमिकल वगैरे टाकत नाही आणि झाडांना आपण पाण्याचा ताण देखील दिलेला नाही, त्यामुळे आपल्या झाडांना जो मोहर आहे तो मागे पुढे आलेला आहे. ज्या लोकांनी पाण्याचा ताण दिलेला आहे किंवा काही केमिकल्स वगैरे असतात ते टाकलेले आहे, त्यांच्या झाडांना अगदी एक सगट एकसारखा मोहर एकाच वेळेला आलेला आहे. आपले झाडं काही झाडं लहान होते, काही झाडं मोठे होते, त्यामुळे आपण पाण्याचा ताण देऊ शकलो नाही आणि त्यामुळे आपल्या झाडांना जो आहे मोहर वेळेत आला नाही, मागे पुढे येत आहे. परंतु काही हरकत नाही, यावर्षी आपले झाडं लहान होते, पुढच्या वर्षी आपण झाडांची जी ग्रोथ आहे छान प्रकारे होईल, त्यानंतर आपण व्यवस्थितरित्या ताण देऊ झाडांना, कारण मोठ्या झाडांना ताण द्यायच्या नादामध्ये लहान झाडे दगावण्याचा धोका होता किंवा त्यांना पाण्याचा ताण बसला असता, म्हणून आपण मोठ्या झाडांना देखील ताण दिलेला नाही. आता आपण यावरती जो आपला मोहर आहे त्याचं संरक्षण करण्यासाठी आंबा बागेमध्ये बुरशीनाशकाची फवारणी घेणार आहोत. कारण आता बघू शकता सध्या आभाळ आलेला आहे. आता जो टाईम आहे सकाळचे साडेआठ वाजलेले आहे, परंतु वातावरण बघून असं वाटत नाही की एवढा वेळ झालेला असेल, कारण आभाळ आलेला आहे, पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी <coughs> नुकसानीचा पाऊस पडलेला आहे. आणि मंडळी, आभाळ आल्यानंतर काय होत असतं की जे आंबा बाग आहे त्यावरती मोहर जो आहे त्यावरती बुरशीचा प्रादुर्भाव होऊन बुरशी गळत असते आणि सॉरी बुरशीचा प्रादुर्भाव होऊन मोहर गळत असतो.